अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते आज तालुक्यात पहिल्या हप्त्याचे वितरण. फुलंब्रीमध्ये पंचायत समितीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजुरी व हप्ता वितरण सोहळ्याचे आयोजन. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत फुलंब्री तालुक्याकरता मंजूर लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचे वितरण व घरकुल मंजुरी पत्र वितरण कार्यक्रम शनिवारी रोजी दुपारी तीन वाजता तहसील कार्यालय फुलंब्री सभागृह येथे संपन्न झाले. या कार्यक्रमास फुलंब्री विधानसभेचे आमदार अनुराधाताई चव्हाण अध्यक्षस्थानी होते, अशी माहिती पंचायत समिती फुलंब्री गटविकास अधिकारी उम- उषा मोरे यांनी दिली. यावेळी उपस्थित आमदार अनुराधाताई चव्हाण, गटविकास अधिकारी उषा मोरे, नायब तहसीलदार संजय राऊत, घरकुलचे संतोष वखारे, भाजप तालुका अध्यक्ष सांडूअण्णा जाधव, माजी सभापती सविताताई फुके, सुमित बोरसे, राजू ढकले, सर्व कर्मचारी, भाजप पदाधिकारी व लाभार्थी उपस्थित होते.
ते तालुकाध्यक्ष आदरणीय सांडूअण्णा जाधव मॅडम, त्या अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष कैलासभाई शहा, राजूभाऊ डकले, सुशीलभाऊ बोरसे, माजी सभापती सविताताई फुके, पंचायत समितीचा स्टाफ, त्या सर्व अंगणवाडीच्या सुपरवायझर सर्व ताई आणि आज येथे खऱ्या अर्थाने आम्ही ज्यांचा सन्मान करायला इथे आलेलो आहोत ते सर्व घरकुलाचे लाभार्थी बहिणी, माझ्या बहिणी, बंधू आणि भगिनी. आपल्या आयुष्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं काम आणि सगळ्यांचं स्वप्न असतं ते म्हणजे घरकुलाचं, घराचं स्वप्न. कारण आपण कितीही काबाड कष्ट करत असलो, किती दिवसभर आपण कष्ट केल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये गेल्यानंतर आपला दिवसभराचा शिनभाग आपला तिथे हळू जातो. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आपलं स्वप्न असेल ते म्हणजे घराचं. आणि आपलं सगळ्यांचं सौभाग्य आहे की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब.